कुडाळ तालुका शिवसेनेच्या वतीनं भजन मंडळ आणि दशावतार मंडळ यांचा मेळावा शुक्रवारी राज्याचे उद्योगमंत्री तथा शिवसेना नेते उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आला. या मेळाव्यात रत्नागिरी सिंधुदुर्गात महायुतीचा उमेदवार किमान 2.5 लाख मतांनी विजयी होईल असं सांगतानाच राज्याचा उद्योगमंत्री इकडे आलाय, मग उमेदवारी कोणाला मिळेल ते समजून जा, असं सूचक विधान उदय सामंत यांनी केलंय. कुडाळमध्ये पार पडलेल्या या मेळाव्याच्या व्यासपीठावर जिल्हा प्रमुख संजय आंग्रे, अशोक दळवी, जिल्हा मुख्य संघटक रुपेश पावसकर, महिला जिल्हा प्रमुख वर्षा कुडाळकर, प्रवक्ते रत्नाकर जोशी, संजय पोपटे, सचिन वालावलकर, तालुका प्रमुख बंटी तुळसकर, तालुका प्रमुख अरविंद करलकर, वेंगुर्ले तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, बुवा भालचंद्र केळुसकर, बुवा गुंडू सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. सिंधुदुर्गात आज विनायक राऊत सांगतात की महायुतीकडे उमेदवार नाही. खरं तर पुढील काही दिवसात याबाबत घोषणा होईल, पण विनायक राऊत यांना विचारा की तुमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण, हाच खरा मुद्दा आहे. यावेळी महायुती 400 पार जाईल याबाबत विरोधक घाणेरडं राजकारण करीत असून 4 जून नंतर पांढरी दाढी पुन्हा दिल्लीत बसेल असा विश्वासही मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलाय. ऐकूया.
बघण्यापेक्षा दशावतार आणि भजन बघायला नक्कीच आवडतं हे देखील मी आपल्याला सांगतो. पण पुष्पा बघायला जरी आवडत नसला तरी दाढी मी जी वाढवली ती पुष्पासारखी वाढवलेली नाही. माझी दाढी पांढरी आहे, त्याची काळी आहे आणि या देशामध्ये पांढऱ्या दाढीला सध्या महत्व आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी निर्णय घ्या, 4 जून नंतर पुन्हा एकदा पांढरी दाढीच तिकडे बसणार आहे. त्याच्यामुळे इथं भूल थापांना बळी पडू नका. इथं काय चालत नाही, कोणाचं कोणाचं काय चालत नाही. काही लोक तुतारी वाजवतील, काही लोक मशाल घेऊन धावतील, काही लोक अजून अजून काय करतील, काही परिणाम होण्यातला नाही. नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आज प्रत्येकानं माझ्या नावानं ही चिठ्ठी खिशामध्ये ठेवली तरी चालेल आणि 4 तारखेला संध्याकाळी मला विचारा कोण पंतप्रधान झालं. त्याच्यामुळे हा आपण विचार केला पाहिजे कोण आपले प्रश्न सोडवणार आहे. आज NDA सरकारनं जी कामं आपल्यासाठी केलेली आहेत, आज आपलं जे अलायन्स आहे त्याचा उमेदवार फायनल झालाय. नरेंद्र मोदी साहेब आमचे उमेदवार आहेत हे आम्ही जाहीरपणानं सांगतोय. पण जे खासदार आपली उमेदवारी जाहीर झाली, उमेदवारी जाहीर झाली म्हणून सांगतायत, त्यांना कधीतरी विचारा तुमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे. जे होते ते मोदी साहेबांबरोबर गेले, आता राहिले कोण? त्याच्यामुळं मृगजळाच्या मागं धावू नका या मताचा मी आहे. जे शाश्वत आहे, जे तुम्हाला मिळणार आहे, जे शासन तुम्हाला देणार आहे, जे पंतप्रधान साहेब तुम्हाला देणार आहेत, जे मुख्यमंत्री महोदय तुम्हाला देत आहेत, याचं समर्थन करायला आपण शिकलं पाहिजे.
दरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्गबाबत थेट भाष्य करण्याचं उदय सामंत यांनी टाळलं असलं तरी राज्याचा उद्योगमंत्री इकडे आलाय, मग उमेदवारी कोणाला मिळेल ते समजून जा, असं सूचक विधान त्यांनी केलंय. पाहूया.
साठी आपल्या पदाधिकाऱ्यांनी देखील अतिशय मोठ्या पद्धतीनं पाठपुरावा करणं गरजेचं आहे. खासदारकीची निवडणूक ही आचारसंहिता देखील लागलेली आहे. एका अलायन्सचा उमेदवार जाहीर झालेला आहे, दुसऱ्या अलायन्सचा उमेदवार जाहीर व्हायचा आहे. मला असं वाटतं की आता उद्योगमंत्री प्रचाराला आले म्हटलं तर तुम्ही समजून घ्या बाकीच्या सगळ्या गोष्टी. मला जाहीरपणाने काही सांगता येणार नाही. पण मला